सावित्रीची लेक म्हणून जर समाजात तुम्हाला राहायचं असेल तर ते साहस आपल्यामध्ये असलं पाहिजे आणि या सुरक्षिततेसाठी आपल्यामध्ये तो कं खंबीरपणा असणं गरजेचं आहे. याबरोबरच सत्यशोधक समाजाची त्यांनी स्थापना केलेली आहे की समता निर्माण करण्यासाठी सत्यशोधक समाजाची निर्मा म्हणजे स्थापना त्यांनी केलेली आहे. तर आज सुद्धा समाजामध्ये जिथं विषमता दिसते तिथं समता निर्माण करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मी आता सांगितलं की गर्भापासून ते म्हणजे जिथं आपण जाल तिथं आपण सुरक्षित नाही, तर खऱ्या अर्थाने महिलांना सन्मान देण्याचं काम आपणच केलं पाहिजे. आणि विशेषतः मला वाटतं की आता ही जबाबदारी मुलांची पण आहे. मुलांनी सुद्धा हे ओळखलं पाहिजे की या समाज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की समाजाचा विकास जर करायचा असेल तर स्त्री आणि पुरुष ही समाज विकासा विकास रथाची जी चाकं आहेत ती समान लेवलने गेली पाहिजेत. त्याच्यामुळं समानता जर आपल्याला ठेवायची असेल तर स्त्री आणि पुरुष यांच्या मनामध्ये ते समानतेचं बीज रुजणं गरजेचं आहे. महिला मग ती कुठल्याही घरातली असो, कुठल्याही स्तरातली असो, तर तिला तो सन्मान मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा पुढं होऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी जे लिखाण केलेलं आहे ते लिखाण तुम्ही वाचा. अतिशय विद्रोही पद्धतीनं त्यांनी त्यांचे विचार मांडलेले आहेत. शिक्षणाची प्रेरणा सगळ्यांना दिले त्यांनी दिलेली आहे. शिक्षणाची एक दिशा मिळावी आणि समाजामध्ये जे काही अनिष्ट होतं त्याच्या विरोधामध्ये त्यांनी त्याच्यामधून आवाज उठवलेला आहे. मला असं वाटतं की वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम हा उपक्रम या ठिकाणी राबवत असताना आपल्या मनामध्ये जर अशा काही भावना असतील तर त्या भावना आपण लिखाणाच्या माध्यमातून व्यक्त केल्या पाहिजेत. आज आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आहे मुलांनो. दुर्दैव असं आहे की त्या मुला मोबाईलमध्ये आपण एवढे व्यस्त होतो की आपल्या शेजारी कोण बसलेला आहे त्याच्याशी आपण अजिबात संवाद साधत नाही. महाराष्ट्राने हा जो उपक्रम सुरू केलेला आहे मला खूप महत्त्वाचा वाटतो तो उपक्रम, कारण वाचन संस्कृतीकडं पुन्हा एकदा मुलांचं लक्ष, विद्यार्थ्यांचं लक्ष घेऊन जाण्याचा हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. कारण वाचन खूप महत्त्वाचं आहे. वाचनामधून व्यक्तिमत्व घडतात. बाबासाहेब आंबेडकरांसारखं मोठं व्यक्तिमत्व जर कशामधून घडलेलं असेल तर ते ग्रंथप्रेमामुळं घडलेलं आहे. असंख्य ग्रंथांचं त्यांनी वाचन केलेलं आहे, असंख्य ग्रंथांचं त्यांनी लिखाण केलेलं आहे. तुमचं व्यक्तिमत्व सुसंस्कारित करण्याचं काम ग्रंथ करतात. ग्रंथ हे आपले गुरु आहेत, आपले मित्र आहेत. त्याच्यामुळं वाचन प्रेम आपल्यामध्ये असलं पाहिजे. पुस्तकांचं वाचन आपण केलं पाहिजे. आता माझी ओळख करून देताना आपण सांगितलं की मी म्हणजे लिहिते किंवा मी साहित्यिक आहे म्हणून. आत्तापर्यंत मी कधी लिखाणाचा प्रयत्न केला नव्हता. डोक्यामध्ये ते होतं, विचार खूप यायचे बऱ्याच वेळेला. पण काही घटना अशा घडत गेल्या सर की मला असं वाटलं की नाही, आता आपल्याला लिहिलं पाहिजे. मैं गूंगी नहीं हूँ, मैं लिखना जानती हूँ, मुझे बोलना भी है, जो कुछ होता है उस पर मुझे बोलना है, कब तक मैं चुप बैठूंगी, कुठंपर्यंत मी गप्प बसणार आहे. हे जर समाजामध्ये असं जर चित्र दिसत असेल, विषमतेचं चित्र दिसत असेल, अराजकाचं चित्र दिसत असेल सगळीकडं, तर लिहिणं फार गरजेचं आहे. आणि ती माझी अस्वस्थता, ती वेदना, माझा जो कविता संग्रह आहे सांग लाडकी तुझी जात कोणती, या पुस्तकाच्या माध्यमातून माझ्या वेदना मी मांडलेल्या आहेत. कारण एक नेहमी माझ्या मनामध्ये ही वेदना आहे की एका गोष्टीचं मला दुःख आहे की ज्या वेळेला मुलींवर अत्याचार होतात त्यावेळेला आजही आपण बघतो की मुलींवरच्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये जर आपल्याला आवाज उठवायचा असेल तर त्या मुलीची जात कुठली आहे हे बघितलं जातं. जिथं जात आणि लिंगभेदाच्या विरोधामध्ये अठराव्या शतकामध्ये या दाम्पत्यानं काम केलेलं आहे, एकोणीसाव्या शतकामध्ये समाजसुधारकांनी जातीच्या विरोधात आवाज उठवलेला आहे, तिथं आजही आपण जात कोणती आहे हे बघतो आणि त्या जातीचा समाज रस्त्यावर येतो. मला असं वाटतं की याच्यापेक्षा दुःखद गोष्ट कुठलीही नाही. मुलीवर अत्याचार झालेला आहे त्यावेळेला ती मुलगी आहे हे फक्त बघा, तिची जात आणि धर्म बघू नका. आणि म्हणून मला असं वाटतं हाथरसच्या प्रकरणानं जास्त मी व्यथित झाले की एखाद्या मुलीवर अत्याचार होतो, ती मयत होते आणि तिची बॉडीसुद्धा तिच्या कुटुंबाला दिली जात नाही. मला वाटतं काय समाजव्यवस्थेमध्ये हे काय चाललेलं आहे की तिचा अंतिम विधी करण्याचा अधिकार तिच्या परिवाराला आहे आणि असं असताना सुद्धा तिची बॉडी जी आहे ती परिवाराला न देता डिपार्टमेंट म्हणजे अंतिम संस्कार करतं. तर एवढं भयानक वास्तव जर समोर असेल, मणिपूरमध्ये नग्न धिंड जर काढली जात असेल, तर मला असं वाटतं की अब तो महाभारत तय आहे की कुठंपर्यंत हे आपण बघणार आहोत, कुठंपर्यंत हे सहन करणार आहोत आणि याच्या विरोधात आवाज कसा उठवला जातो. तर माझ्याकडं शब्द आहेत आणि त्या शब्दांच्या माध्यमातून मी काय करू शकते, आवाज उठवू शकते. या व्यवस्थेला हलवण्याची ताकद जर कशामध्ये असेल तर ती शब्दांमध्ये आहे. या व्यवस्थेच्या विरोधामध्ये काम करण्याचं बळ जर कशामध्ये असेल तर ते शब्दांमध्ये आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर आदर्श आहेत आमच्या पुढं. त्यांनी काय केलेलं आहे की एवढं मोठं सामाजिक परिवर्तन त्यांनी केलेलं आहे की ज्याची दखल जगाने घ्यावी. वि अतिशय विधायक मार्गाने फक्त शब्दांच्या माध्यमातून त्यांनी क्रांती केलेली आहे आणि ते खूप मोठं शस्त्र आहे. शब्द हे शस्त्र आहे, त्याचा जपून वापर, योग्य असा वापर आपल्याला करता पाय आला पाहिजे. म्हणून जो संकल्प या ठिकाणी राबवला जात आहे त्या संकल्पामध्ये आपण सगळेच जण सहभागी व्हा, कारण आपण बोलतं झालो, आपण लिहितं झालो तरच समाजामध्ये परिवर्तन शक्य आहे. सावित्रीमाईंची जयंती साजरी करत असताना मी या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगेन मित्र आणि मैत्रिणींनो, कारण प्रश्न अनेक आहेत आपल्या पुढं, त्या प्रश्नांना वाचा फोडायची असेल, त्या प्रश्नांचं निराकरण जर आपल्याला करायचं असेल तर आपण सक्रिय असणं फार गरजेचं आहे. नाही तो मुर्दे किसी काम के नहीं होते हैं. आपण जिवंत असून पण मेल्यासारखे आहोत, मृतवत आहोत, काही उपयोग नाही. डोळ्यांनी बघतो पण आपण काहीच करत नाही, कानाने ऐकतो काहीच संवेदना आपल्या जाणवत नसतील. तर मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा आपल्यापेक्षा मुर्दा बरा आहे. त्याच्यापेक्षा तुमच्यामध्ये चेतना आहे, त्या चेतनेला ऊर्जितावस्थेकडे न्या.
तुमचं व्यक्तिमत्व जे आहे ते चहू अंगाने बहरू द्या, कारण अतिशय म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वाला आकार देणारा स्टाफ, प्राध्यापक वर्ग तुम्हाला या ठिकाणी भेटलेला आहे. त्यांचं गायडन्स वेळोवेळी घेत चला. तुम्हाला सांगितलं की या कॉलेजची मी विद्यार्थिनी आहे. आज मला अतिशय आनंद होत आहे की इथं मी गेस्ट म्हणून जर येत असेल तर इथं त्यावेळेला जे प्राध्यापक होते, जे आम्हाला गुरु लाभले, त्यांचं खूप मोठं म्हणजे याच्यामध्ये योगदान आहे. मी आत मी वर्गामध्ये ज्या वेळेला होते सर, त्यावेळेला सरांना माहीत आहे, कधीही पुढं आले नाही, कधीही बोलले नाही एका शब्दाने. शांत बसणं, लेक्चर ऐकणं, घरी जाणं. पण एक आहे, माझ्या व्यक्तिमत्वाचा विकास जर झालेला असेल तर इथल्या लायब्ररीमुळे झालेला आहे, हे मी अभिमानानं सांगेन, कारण इथल्या लायब्ररीचा मी पुरेपूर वापर केलेला आहे. वाचनाचं अतिशय वेड मला लहानपणापासून होतं. अतिशय प्राथमिक लेवलपासून, मी ज्यावेळेला प्राथमिक शाळेला होते तेव्हापासून भयंकर मला वाचनाचं वेड होतं. परिस्थिती पोषक नव्हती सूर, की अतिशय प्रतिकूल अशी परिस्थिती वा होती, वाचनासाठी काहीही मला मिळत नव्हतं. पण ती वाचनाची भूक इथल्या ग्रंथालयाने भागवलेली आहे. जी मिळतील ती पुस्तकं मी वाचलेली आहेत ग्रंथालयातनं घेऊन. अभ्यासाची कमी, पण कथासंग्रह आहे, कादंबऱ्या आहेत. विशेषतः मला सुरेश भटांच्या गझल खूप आवडायच्या. रंग माझा वेगळा, एल्गार, सगळे गझल संग्रह मी लायब्ररीतनं घेऊन मी वाचलेले आहेत. आणि त्या वाचनाच्या व्यक्तिमत्वातनं मी घडले. आणि विशेष म्हणजे व्यक्तिमत्वाला आकार कसा मिळाला, माझा प्रवास, जी मुलगी कधीही पुढे येऊन बोलली नाही ती एक उत्तम निवेदिका कशी झाली. तर इथं हिंदी दिवसाचा कार्यक्रम होता, लास्ट सेंड ऑफ होता लास्ट इयरचा. आमचे गुरु स्वामी सर, आणि मला असं वाटलं की कारण त्यांचा प्रभाव खूप होता माझ्यावर स्वामी सरांचा, एकही लेक्चर त्यांचं मिस केलं नाही. आज मला असं वाटतं की सर वर्गामध्ये विद्यार्थी येत नाहीत, त्यावेळेला होतं असं की आम्ही एकही लेक्चर मिस करत नव्हतो. सकाळी सात ते दुपारी बारापर्यंत, आणि जर लेक्चर झालं नाही म्हणजे सर जर आमचे आले नाहीत तर दुसऱ्या लेक्चरला मी बसत होते. महादेव देशमुख सरांच्या कित्येक लेक्चरला मी बसलेली आहे, फडकुले सरांचं लेक्चर मी ऐकलेलं आहे. आणि कारण आम्हाला म्हणजे चैन पडत नव्हती, लेक्चर आम्हाला ऐकावं वाटत होतं. आणि मग सेंड ऑफला मी वाटलं की सरांबद्दल थोडा बोलावं, स्वामी सरांबद्दल. आणि स्वामी सरांबद्दल मी बोलले निरोप समारंभाला, आणि स्वामी सरांना आश्चर्य वाटलं की कधीही पुढं न येणारी मुलगी एवढं उत्तम बोलू शकते. आणि मग एम एला ज्या वेळेला मी ॲडमिशन घेतलं त्यावेळेला हिंदी दिवसाच्या कार्यक्रमाचं निवेदन त्यांनी माझ्याकडे दिलं. निवेदन काय प्रकार आहे, निवेदन कसं करायचं अजिबात माहीत नाही. त्यावेळेला रेवण शाबादे सर होते. फक्त सरांनी सांगितलं की त्यांच्याकडनं गाईडलाईन घ्या. सरांनी मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत, जसं प्रतीक्षा आता निवेदन करतीये, छान निवेदन केलं तिने की हे असं करा. आणि मग विवेक घळसासी सर वगैरे होते त्या कार्यक्रमाला, भोगीशन सर होते. हिंदी दिवसाचा कार्यक्रम आमचा पार पडला. आणि कार्यक्रम संपल्यानंतर इंग्लिशचे म्हेत्रे सर, आजसुद्धा सर आहेत, त्यांनी मला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की आवाज खूप सुंदर आहे, निवेदन खूप छान झालेलं आहे. माझे पहिले निवेदनातले गुरु कोण असतील तर रेवण शाबादे सर आहेत.
कारण ज्यांनी मला घडवलेलं आहे त्यांची मी सतत मी आठवण ठेवते. आणि मग त्यांनी सांगितलं की आकाशवाणीला जागा निघालेली आहे, तुम्ही तिथं जा. आकाशवाणी फक्त मी ऐकत आलेली होती, पण एवढं मात्र आहे की कुणीही सांगितल्यानंतर मी नाही म्हटलं नाही सर, प्रत्येक काम मी करत गेलेली आहे. आणि मग आकाशवाणीला गेले, खलीक बेग नावाचे कार्यक्रम अधिकारी होते त्यावेळेला, आणि तिथं गेल्यानंतर मग त्यांना मी भेटले की सर असं असं मला कळलेलं आहे आणि असं मी आले. मग त्यांनी सांगितलं की आता तर व्हॅकन्सी नाही आहे, पण ज्या वेळेला निघेन त्यावेळेला मी तुम्हाला अवश्य कळवतो, तुमचा ॲड्रेस वगैरे देऊन ठेवा. आणि मग पंधरा दिवसांनी सरांचं पत्र आलं की अशा अशा अनाऊन्सरच्या पोस्ट, कॅज्युअल अनाऊन्सरच्या पोस्ट आकाशवाणीला आम्ही भरणार आहोत आणि तुम्ही या. आणि मग मी गेले. अतिशय परिस्थिती गरीब होती सर माझी, आर्थिक परिस्थिती नव्हती, तरीसुद्धा मी गेले तिथं. आणि मग व्हॉइस टेस्ट घेतात तिथं सर आकाशवाणीला. शब्द दिले काही त्यांनी, ते शब्द वाचायला सांगितले. गोरख शिवशरण सर कार्यक्रम अधिकारी होते. आणि मग ते शब्दांचं वाचन केलं आणि सिलेक्शन झालं. विशेष म्हणजे गोरख शिवशरण सर त्या काळामध्ये मुलींना खूप मोटिवेट त्यांनी केलेलं आहे.
परंतु व्यक्तिमत्व हे सदैव जिवंत राहते. असे उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी, या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्यांनी स्वीकारलं ते प्राध्यापक डॉक्टर शेख सर यांनी देखील कार्यक्रमास उपस्थित राहून मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे मनापासून आभार मानतो. उदात्त उत्तम विचारांनी प्रेरित असे कार्यक्रम घडवून आणणारे महापुरुषांचे विचार विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांमध्ये रुजवावेत आणि विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास घडावा यासाठी राष्ट्रीय सेवा योजना माध्यमातून जे कार्यक्रमाचे आयोजन करतात ते राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे समन्वयक प्राध्यापक doctor A V Sakhare sir यांचेही आभार मानतो. तसेच वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर सारीपुत्र तुपेरे सर यांचेही आभार मानतो. तसेच या कार्यक्रमास उपस्थित कलाशाखेचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर पुजारी सर, तसेच हिंदी विभागाचे प्राध्यापक खांडेकर सर, तसेच मस्के सर, तसेच हिंदी विभागाचे विभाग प्रमुख संघप्रकाश दुड्डे सर व तसेच ग्रंथपाल मुलीमणी सर, तसेच मराठी विभागाचे प्राध्यापक डॉक्टर संतोष पवार सर, तसेच संयमी श्रोते अर्थात सर्व एन एस एस स्वयंसेवक व स्वयंसेविका यांचे देखील मी मनापासून आभार मान आभार मानतो व कार्यक्रमाचा यशस्वीतेसाठी झटलेल्या प्रत्येक एन एस एस स्वयंसेवक व स्वयंसेविका यांचे आभार मानतो. अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम येथे संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.